नमस्कार, मी डॉक्टर वेदिका नायगावकर आणि आपण आयुर्वेदीय डाएट किंवा आयुर्वेदीय आहार याबद्दल चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर आहार म्हणजे या दिवसातला सगळ्यात पहिला आहार म्हणजे नाश्ता. सो नाश्ता हा असा सांगितला जातो, have breakfast king size. So खरंच तुम्ही हा किंग साईज ब्रेकफास्ट केला पाहिजे का? सो आयुर्वेदात ना प्रकृती नामक एक विशिष्ट ॲस्पेक्ट आहे आणि प्रत्येक व्यक्तीची प्रकृती ही वेगळी असते. सो फॉर एक्झाम्पल, वात प्रकृतीचा माणूस असेल तर त्याला त्याची अग्नी खूप अनइवन असते. सो त्याला कधी सकाळी भूक लागणार किंवा भूक लागणार नाही. सो त्याने नाश्ता केलाच पाहिजे असं नाही. या उलट पित्त प्रकृतीच्या माणसाचं असतं. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीची अग्नी ही खूप तीक्ष्ण किंवा स्ट्रॉंग असते. सो त्याला सकाळी उठल्या उठल्या भूक लागणार. सो त्याने सकाळी हेवी नाश्ता जरी केला तरी त्याला तो पचणार आहे. आणि याच उलट कफ प्रकृतीची व्यक् कफ प्रकृतीची व्यक्ती असते. जर त्याने सकाळी उठल्या उठल्या नाश्ता केला तर त्याला तो पचणार नाही, कारण कफाचा काळ असतो सकाळचा. त्यामुळे अशा विविध प्रकारच्या प्रकृती, अग्नी अशा वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स आपण डिस्कस करणार आहोत. कुठल्या वेळेस खावे, काय खावे यासारख्या सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्वतःचा एक आयुर्वेदीय पद्धतीचा डाएट हा बनवता येईल. तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही स्टुडंट असाल, तुम्हाला वर्क फ्रॉम होम आहे किंवा तुम्हाला ऑफिसला जायला लागतं, अशा वेगवेगळ्या ऑक्युपेशन्सना केटर होईल असं आयुर्वेदीय पद्धतीचं डाएट आपण करणार आहोत. सो तुम्ही नक्की ही सिरीज बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचं आरोग्य हे अजून सुधारता येईल. नमस्कार.